दादा, नाव काय?
ओमकार सुकुमार वाडीकर.
ओंकार वाडीकर, रणदेवाडी.
हा, रणदेवाडी.
गाईची काय तक्रार होती?
गाय गाब झाली झाली.
होय?
होय.
बरं बरं. मागच्या वर्षी पण तक्रार होती काय?
हो, मागच्या वर्षी बी तक्रार होती.
ह्या वर्षी पण तक्रार होती.
या वर्षी तुमच्या आले ते मागच्या वर्षी गाब झालं.
बर.
आणि औंधा बी तुमच्या आले झाले.
बर.
आता आले सक्सेस.
मग आता डॉक्टरने औषध पाणी केल्यावर गाब धरलं?
बरोबर, 100%.
आता किती महिने गाब आहे?
तरी आहे की 3 महिन्याला आहे.
बरं बरं बरं. 3 महिने गाभण आहे.
हा.
ठीक आहे. काय नेमकं काय गाभला धरत नव्हतं होय ते?
गाभला येत बी नव्हतं व्यवस्थित.
बर.
आणि धरायचं नाही ते.
म्हणजे माज पण दाखवत नव्हतं आणि गाब पण धरत नव्हतं.
गाभ धरत नव्हतं.
बरं, मग डॉक्टरांनी सगळं औषध पाणी सांगितलं नेमकं काय करावं लागते ते?
दुसऱ्या डॉक्टरने बी केलता आपले उपचार.
बर.
पण काय धरलं नाही ते.
बरं, म्हणजे ह्या भागातल्या डॉक्टरांनी पण औषध पाणी केलं पण काय निदान लागलं नाही?
हा, केलं त्याला. निदान काय लागलं नाही.
निदान लागलं नाही. ठीक आहे. की त्या डॉक्टरांनी किती वेळा औषध पाणी केलं होतं काय?
तरी 2-3 फेर केलं.
हां.
मी एकदा गाब होतं तरी बी गाब नाही म्हणून सांगितलं.
बर.
ते दाबलं.
दाबलं तर. मग पूजा डॉक्टरने औषध पाणी केलं.
हा, केलं. हा.
आणि आता गाब आहे ती.
आता गाब आहे.
ठीक आहे. ओंकार वाडीकर, रणदेवाडी काय?
हा.
ठीक आहे. आता दूध किती चालू आहे याला?
तरी एक सकाळी 3, संध्याकाळी 3 असेल की.
आहे काय?
नाही, सकाळी.
कमी आहे काय?
संध्याकाळी नाही.
व्याल्यावर चांगलं दिलं काय ना?
गाब आहे का नाही?
हाय गाव.
आहे ना हो?
हाय गाव आहे. अभिनंदन. ते आता पूर्वी आल्यावर चांगलं दिलं काय दूध?
होय.
ठीक आहे, ठीक आहे. ओंकार वाडीकर, रणदेवाडी. Okay, thank you.